नमस्कार मंडळी, मी sairaj ukirde, आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि हे आमची उंबरे कोपरेवाडी. आणि मी आज चाललो आहे माझ्या गाडीचं काम करायला, कारण ते सारखे सारखे बंद पडते. आणि माझी रिक्षा घेऊन मी आता चाललो. आणि हे कोंडवीतलं विठ्ठल रखुमाई मंदिर. आणि आता आम्ही पालीला चाललो आहे. आणि सोबत अविनाश आणि सुभाष पण येतात आहेत, कारण ते सगळीकडे माझ्यासोबत असतात. आणि आता आम्ही पालीला चाललो आहे. आणि हे सुभाष निमरे आणि अविनाश उकिरडे तेही सोबत चाललेत. तर आता आम्ही पालीला गॅरेजला पोचलो आहे. आणि आपली रिक्षा आपण आता इंजिनचा पाठचा भाग खोलून ठेवला आहे. आणि आता मिस्त्री थोड्या वेळाने येतील आणि त्यांनी आता काम करायला घेतलं आहे. आणि आता आमचं गाडीचं काम झाल्याने आता आम्ही चाललो आहे ईश्वर धाबा हातखंबा. तिथे थोडं खाऊन आम्ही आता तिथून घरी जाणार आहोत. तर हा आहे ईश्वर धाबा. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक.